आज आपण जी घटना बघणार आहोत ती घटना अमरावतीमध्ये घडलेली अत्यंत भयंकर आणि क्रूर अशा पद्धतीची घटना आहे. आता या घटनेमध्ये एका मुलानं आपल्या जन्मदात्या आईला आणि आपल्या सख्ख्या भावाला अत्यंत शांतपणे, क्रूरपणे प्लॅन करून ठार मारलेलं होतं. आणि आता या मुलानं हा प्लॅन का केला होता, त्यानं का हे सगळं घडवलेलं होतं, हे हत्याकांड त्यानं का केलं होतं, हे सगळं बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे विदर्भामध्ये. विदर्भ या ठिकाणचा अमरावती जिल्हा आहे, त्या ठिकाणचं मोर्शी हा भाग आहे आणि मोर्शीमध्ये शिवाजीनगर या परिसरामध्ये कापसे कुटुंब राहतं आहे, परिवार राहतो आहे. आता या परिवारामध्ये चार जण होते. याच्यामध्ये वडील आहेत गणेश कापसे, त्यानंतर आई आहे निलिमा कापसे आणि यांना दोन मुलं आहेत. मोठा मुलगा आहे सौरभ कापसे, वय वर्ष साधारण चोवीस पंचवीसच्या आसपासचा आहे आणि लहान मुलगा आहे आयुष, नाव वय आहे साधारण बावीस वर्षाचं. तर आता आई निलिमा कापसे यांचे वडील जे आहेत, म्हणजे या मुलांचे आजी आजोबा जे आहेत, आजोळ जे आहे ते अमरावतीच्या जवळचंच कोंडाळी हा जो भाग आहे त्या भागामधलं होतं. आणि हे आई वडील म्हणजे आजी आजोबा जे आहेत ते आईच्या कायम संपर्कामध्ये असायचे. आता ह्या कापसे कुटुंबाची आर्थिक परिस्थिती ही सर्वसामान्य अशा पद्धतीची होती, पण त्यांची दोनही मुलं हुशार होती, चुणचुणीत होती. आता वडील जे आहेत ते छोटं मोठं काम करून संसार चालवत होते. आता आई मोर्शीमध्ये वनविभागामध्ये रोजंदारीवरती काम करत होती आणि मुलं जी आहेत त्यांचं शिक्षण चालू होतं. दोन हजार पंधरामध्ये या वडिलांचं अचानकपणे यांच्या निधन झालेलं होतं आणि त्यानंतर सगळी जबाबदारी आई निलिमा यांच्यावरती आलेली होती. आता आई ज्या आहेत त्या स्वतःचं काम करत होत्या, मुलांना सांभाळत होत्या, संसार सांभाळत होत्या आणि त्या मुलांना शिक्षण देऊन त्यांना मोठं करण्याची जबाबदारी त्यांच्यावरती आलेली होती. आता त्यानंतर मुलगा जो आहे सौरभ यानं इलेक्ट्रॉनिक्स या शाखेमध्ये पॉलिटेक्निक केलेलं होतं. आता ही नक्की कोणती पदवी आहे मला माहीत नाही, पण जे मी वर्तमानपत्रामध्ये वाचलं ते मी तुम्हाला सांगतो आहे. आता याच्याबद्दलची जर जास्त माहिती कोणाला असेल या पदवीबद्दलची किंवा या विषयाबद्दलची तर ते कमेंटमध्ये जरूर कळवा. इलेक्ट्रॉनिक शाखेमध्ये पॉलिटेक्निक केलेलं तर हे नक्की काय आहे ते जरा फोड करून ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगावं. आता त्यानंतर या मुलानं त्याचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर मग अमरावतीच्या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कंत्राटी तत्वावरती तो काम करायला लागलेला होता. आणि लहान मुलगा जो आहे आयुष हा अमरावतीच्या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत होता. आता दोघंही भाऊ बराच काळ घराच्या बाहेर राहत होते. आता सगळं काही सुरळीत सुरू होतं असं दिसत होतं, असं वाटत होतं. आता त्याच्यानंतर ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये निलिमा कापसे यांचे वडील जे आहेत ते निलिमा यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे आईवडील आपल्या मुलीशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत होते आणि तरीही आई वडील आई त्या मुलीशी संपर्क झाला नव्हता. त्यानंतर मग यांनी त्यांचा नातू जो आहे सौरभ याच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचाही फोन नंबर लागत नव्हता, संपर्क होत नव्हता.
आता तीन चार दिवस आईवडिलांनी प्रयत्न केले आपल्या मुलीशी कॉन्टॅक्ट करण्याचा, कॉन्टॅक्ट झाला नाही. त्याच्यामुळे मग आता ते आईवडील काळजीमध्ये पडले किंवा मुलगी फोन का उचलत नाही किंवा आपला नातूसुद्धा आपले फोन उचलत नाही आहे आणि त्याच्यामुळे मग त्यांनी आपल्या मुलीच्या घरी जायचं ठरवलं. आणि साधारण दोन चार दिवसानंतर एक सप्टेंबर दोन हजार तेवीसला हे जे आजोबा आहेत ते निलिमा कापसे यांच्या घरी आले. घरी आले, बघितलं दरवाजा बंद होता आणि आतमधून दुर्गंधी येत होती. आता त्यावेळेस मग त्यांनी आता स्थानिकांच्या मदतीनं त्या मोर्शी पोलीस जे आहेत त्यांना कळवलेलं आहे आणि आता पोलीस त्या ठिकाणी आलेत, दरवाजा उघडलेला आहे आणि प्रचंड दुर्गंधीचा भपका त्या ठिकाणी आला. ज्यावेळेस ही लोकं घरामध्ये शिरली त्यावेळेस घर तर साफ केलेलं होतं, एक सोफा होता, पण त्या सोफ्यामधून वास येत होता. आता पोलिसांनी मग तो दिवाण किंवा तो सोफा जो आहे तो उघडला, त्याच्यामध्ये अंथरूण वगैरे होतं आणि ते जेव्हा बाजूला केलं त्यानंतर मात्र पोलिसांना आणि सगळ्यांना धक्का बसला, कारण त्या दिवाणमध्ये प्लास्टिकमध्ये गुंडाळलेले आई निलिमा आणि लहान मुलगा आयुष या दोघांचे मृतदेह होते. आता नंतर ते मृतदेह बाहेर काढण्यात आले, तपासाला सुरुवात झाली आणि नंतर पंचनामा वगैरे झाला, बॉडी पोस्टमार्टमला पाठवलेली आहेत. पण यावेळेस मोठा मुलगा बेपत्ता होता. आता पोलीस त्याचा शोध घेत होते. आता त्या मुलाच्या सोबतही काहीतरी अघटित घडलं तर नसेल ना, असं सुद्धा सुरुवातीला वाटत होतं. आता पोलीस त्यांच्या पद्धतीने तपासाला सुरुवात करतात आणि सौरभशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला जातो, पण त्याच्याशी कॉन्टॅक्ट होत नाही, त्याचा फोन बंद होता. त्याच्यानंतर पोलिसांनी तांत्रिक माहिती काढायला सुरुवात केली. त्यावेळेस पोलिसांना असं समजलं की निलिमा कापसे यांच्या खात्यावरील दीड लाख रुपये नुकतेच ए टी एममधून काढलेले होते. आता त्यावेळेस मात्र मग पोलिसांची सप तपासचक्र जी आहे ती फिरायला लागली होती आणि पोलिसांना सौरभ जो आहे तो हैदराबादमध्ये असल्याची माहिती मिळालेली होती आणि त्यानंतर तो एका हॉटेलवरती आहे हे सुद्धा कळलं आणि नंतर पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा रचला आणि सौरभला ताब्यात घेतलं. आता पोलिसांना वाटलं की ज्यावेळेस त्याला हे समजेल की बाबा अशा पद्धतीची घटना घडली त्यावेळेस त्याला धक्का बसेल आणि त्याच्यामुळे मग पोलिसांनी त्या ह्या विषयावरती, कारण त्याची मानसिक स्थिती थोडीशी बिघडलेली होती आणि त्यामुळे त्याला त्या प्रवासामध्ये त्याला घेऊन येताना हा विषय कोणी घेतला नव्हता. पण नंतर मात्र त्याच्या त्याच्याकडे पोलिसांनी विचारपूस करायला सुरुवात केली. मात्र त्याच्या बोलण्यावरून पोलिसांना त्याच्यावर संशय यायला लागला. त्याच्या बोलण्यामध्ये विसंगती होती आणि त्यानंतर मग त्यानं ज्यावेळेस पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला त्यानंतर मग त्यानं कबूल केलं की त्यानंच आई आणि लहान भावाची हत्या केलेली होती. आता ही हत्या का केली होती आणि कशी केली होती, तर निलिमा कापसे या वनविभागामध्ये रोजंदारीवरती काम करत होत्या. सौरभ हा सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कंत्राटी कामगार होता आणि छोटा मुलगा शिक्षण घेत होता. त्यानंतर या सगळ्यामध्ये आता हे सगळं दोन भाऊ वेगवेगळ्या ठिकाणी काम म्हणजे त्यांचं त्यांचं चाललेलं आहे, आईचं काम चाललंय, पण या सगळ्यामध्ये सौरभला आपल्या आईवर संशय यायला लागला होता की तिचे बाहेर कोणाशी तरी अनैतिक संबंध आहेत आणि आपला मुलगा हा त्या आईवरती चारित्र्यावरती तिच्या संशय घेत होता.
पण याची त्यानं कुठं वाच्यता केलेली नाही, पण त्याच्या मनामध्ये त्या गोष्टीचा राग होता किंवा त्या गोष्टीची खंत होती आणि त्यामुळे त्यानं तिला मारण्याचा प्लॅन केला होता. आणि तो प्लॅन करण्यासाठी त्यानं इंटरनेटचा म्हणजे आधार घेतला होता, इंटरनेटचा अभ्यास केला होता. काही वनौषधींच्या अतिसेवनामुळे त्याचं विषामध्ये कसं रूपांतर होतं याचीसुद्धा माहिती त्यानं गोळा केलेली होती. आणि त्यानंतर त्यानं चार महिन्यापूर्वीसुद्धा आईला संपवण्याचा कट रचलेला होता. चार महिन्यापूर्वी मे महिन्यामध्ये अमरावतीच्या चांदूरमध्ये, चांदूर बाजार या भागामध्ये सौरभचं कोणाशी काहीतरी वाद झाला होता आणि त्या वादामधून मग हा दवाखान्यामध्ये गेला होता. म्हणजे पंजाबराव देशमुख स्मृती महाविद्यालय जे आहे त्याच्यामध्ये याच्यावरती उपचार चालू होते. या काळातसुद्धा या मुलानं त्याच्यावरती जे काही उपचार चाललेले होते त्याचीसुद्धा माहिती घेतली होती. गुंगीची औषधं कोणती असतात, ती बाजारात कशी मिळतात, ती मिळवणे कोणत्या कोणत्या पद्धतीने मिळू शकतात, कोणत्या औषधाने कशा पद्धतीनं माणसाचा मृत्यू होऊ शकतो याचं त्यानं त्या ठिकाणी अभ्यास केलेला होता. आणि त्यानं गावातीलच एक मेडिकलवाला आहे, त्या मेडिकलवाल्याबरोबर ती दोस्ती केली होती, मैत्री केली होती. आणि त्याच्यानंतर मग या मैत्रीमध्येच त्यानं गुपचूपपणे त्या मित्राच्या मेडिकलच्या लायसन्सचा फोटो आपल्या मोबाईलमध्ये घेतला होता. आणि त्यानंतर हा बाजारामध्ये जायचा आणि तो लायसन्सचा फोटो दाखवायचा आणि मी मेडिकलमध्ये पार्टनर आहे असं सांगून बेशुद्धीचं किंवा जी औषधं बाहेर मिळणार नाहीत किंवा जी औषधं सामान्य लोकांना मिळणार आहेत ती औषधंसुद्धा हा त्या ठिकाणावरून खरेदी करायचा आणि तशा पद्धतीनं खरेदी करून त्यानं ती घरामध्ये ठेवली होती. आणि त्यानं तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला ही विषारी बिया ज्या आहेत, आता त्यांची काय नावं मी या ठिकाणी सांगत नाही, पण त्या विषारी वनस्पतीच्या बिया त्या बिया त्यानं घेतल्या, म्हणजे ऑनलाईन आणि काही औषधं ऑनलाईन पण खरेदी केली होती आणि जे सर्वसामान्यांना मिळत नाही ते सुद्धा त्यानं त्या ठिकाणी मिळवलेलं होतं. आणि नंतर ह्या विषारी बिया त्यानं आपल्या आईच्या आणि भावाच्या जेवणामध्ये टाकल्या आणि त्यांना मारण्याचा प्रयत्न केला होता. पण सुदैवाने याच्यामध्ये दोघांचाही मृत्यू झाला नाही, फक्त त्यांची तब्येत बिघडलेली होती. त्याचा कट अयशस्वी ठरला होता. पण त्यानंच आई त्या आईला आणि भावाला दवाखान्यामध्ये घेऊन नेलं. त्यानंतर डॉक्टरांकडून उपचार केले आणि उपचार झाल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी परत त्यांना घरी आणण्यात आलं. आता घरी आणलं त्यानंतर यानं त्यांना सांगितलं की डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला घरीच सलाईन लावायचं आहे. आणि त्यानंतर मग त्यानं आपल्या मेडिकलचा एक मित्र आहे त्याला बोलवलं आणि सलाईनच्या दोन बा बाटल्या यांना लावलेल्या होत्या. त्यानंतर मग त्यानं त्या मित्राला जायला वगैरे सांगितलं आणि म्हटलं मी स्वतः सलाईन काढून घेतो. त्यानंतर तो मित्र निघून गेला. त्याच्यानंतर मात्र यानं लपून ठेवलेले त्याचं जे गुंगीची औषधं होती किंवा इतर औषधं जी होती ती औषधंसुद्धा किंवा भूल देण्यासाठीची जी औषधं होती ती सगळी औषधं त्याच्यामध्ये मिसळली आणि दोघांनाही सलाईनमधून अशा पद्धतीनं विषारी औषधं देऊन त्यांची हत्या केली. त्याच्यानंतर त्यानं तो रात्रभर त्या ठिकाणी त्या मृतदेहापाशी बसून होता. त्यानंतर मग प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये हे मृतदेह पॅक केले आणि घरातल्या दिवाण जो आहे किंवा काय म्हणतात कॉट जे आहे तर त्या कॉटच्या कप्प्यामध्ये त्यानं ते बेडच्या कप्प्यामध्ये ते टाकले, त्याच्यावरती अंथरूण वगैरे गाद्या वगैरे टाकल्या आणि सकाळी सकाळी घरातनं बाहेर पडला.
त्याच्यानंतर तो नागपूरला आला, तिथं काही वेळ थांबला. त्याच्यानंतर तो शिर्डीला आला, त्याच्यानंतर तो हैदराबादला गेला आणि त्या ठिकाणी त्यानं बनावट आधार कार्ड बनवलं. आकाश रहाटे नावानं त्यानं हैदराबादमध्ये हॉटेलमध्ये तो म्हणजे आधार कार्ड त्यानं ते दाखवलं आणि त्या हॉटेलमध्ये तो लपलेला होता. आता पोलिसांच्या या चौकशीमध्ये हे सगळं समोर आलेलं होतं. म्हणजे चार महिन्यापूर्वीच त्यानं कट रचला होता आणि आता आईची हत्या झाल्यानंतर आपला लहान भाऊ जो आहे तो सगळ्यांना सांगेल आणि आपण सापडले जाऊ, त्याच्यामुळे यानं आपल्या लहान भावाची सुद्धा हत्या केली होती. आणि अशी पण माहिती समोर येते की याला लहानपणी अंगामध्ये देव येत असायचे, तर अशी माहिती त्यानं पोलिसांना दिलेली होती आणि त्याची मानसिक स्थितीसुद्धा ढासळलेली होती. तर अशा पद्धतीनं हा सगळा प्रकार समोर आला होता. पण आता हे सगळं घडून गेलं, आता काय? याच्यामध्ये वडील तर गेलेले होते, यानंतर यानं आईलाही संपवलं, यानं आपल्या सख्ख्या भावालाही संपवलं, हा सुद्धा जेलमध्ये गेला. एक परिवार होता आणि या परिवारामध्ये दोन भाऊ होते, आई होती. आता काही वर्षामध्ये जर समजा ही घटना घडली नसती, अशा पद्धतीनं जर या मुलानं चुकीचं वागला नसता किंवा या पद्धतीनं हत्याकांड घडवलं नसतं, तर ही दोन भाऊ होते, त्या भावांचे कालांतराने लग्न झाले असते, त्यांचा संसार सुरू झाला असता. आणि ज्या आईनं इतकं त्याला मुलांना लहानाचं मोठं केलं, हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, डोळ्यांचा दिवा केला, ती आई आता आराम करत असते. त्या आईच्या कष्टाचं चीज झालेलं असतं, त्या घरामध्ये गोकुळ नांदलं असतं, ह्यांचा संसार, दोघांचाही संसार सुरू झाला असता, त्या संसारामध्ये लहान मुलंही आली असती, त्यानंतर तो संसार बहरत चालला असता. पण मनामध्ये संशय निर्माण झाला, त्या संशयातून राग निर्माण झाला आणि त्या रागातून हत्या झाल्या आणि सगळं संपून गेलेलं होतं. आता या स्टोरीच्या या या घटनेच्या माध्यमातून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, हातापाया पडून विनंती आहे की जर कुणाच्या मनामध्ये कसलाही संशय निर्माण झाला, आपल्या जोडीदाराच्याबद्दल संशय निर्माण झाला, आपल्या घरातल्या कुठल्या व्यक्तीबद्दल संशय निर्माण झाला, तर तो संशय खरा आहे की खोटा आहे याची खात्री करा. जर समजा तो खरा असेल तर त्या विषयावरती संबंधित व्यक्तीला कोणतीही भीडभाड न ठेवता स्पष्टपणे बोलून घ्या, किंवा जर तसं असेल तर त्या व्यक्तीपासून दूर राहा. पण रागाच्या भरामध्ये कोणाला तरी संपवणं, हिंसाचार करणं, कायदा हातात घेणं, बेकायदेशीर काम करणं, याच्यामुळे म्हणजे याचा विचारही स्वप्नात करायचा नाही, कारण याच्यामुळे परिवारच्या परिवार उद्ध्वस्त होतात, स्वतःही उद्ध्वस्त होतात आणि दुसऱ्यालाही उद्ध्वस्त केलं जातं. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय किंवा या भागामध्ये जर तुम्ही असाल आणि या घटनेबद्दलची तुम्हाला काय अधिक वेगळी नवीन माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशा घटना घडू नयेत यासाठी अजून काय केलं पाहिजे हे सुद्धा कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.